अरे अरे
कशाला एवढी प्यायची? हा, सांगत होतो लोकांचे पैसे असल्यावर कमी प्यायची म्हणून.
अरे कमी प्यायची जरा. हर्या उचला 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 उचला
घरी न्यावं लागेल आता.
उचला उचला.
माणूस ऐकत नाही ना.
दगडू,
औ औ औ
अजून दोन बाटल्या
आ संपली हर्या, संपली.
आता कशाला
यात नाही काय, संपली संपली. तोंडपूस तोंडपूस, चल घरला.
दगडू, दगडू मला दारूच्या दुकानावर घे.
हा नग आता, नग आता घरी चल, घरी चल. त्या कशाला त्या पाटलाच्या नादाला लागायची काय गरज आहे का?
गे दगडू दगडू दुकानावर घे.
हा नग दारू दुकानावर. अहो आख्या पर परपंचाचं वाटोळ झालं हर्या सगळं.
अरे मला कापर भरलंय पटकेने की दुकानाव.
भरू दे. नग दुकानावर नग. इथं पाणी टाक थोडं, इथं पाणी पाण्यानं डोकं धु जरा.
पाण्यानं डोकं धुलं ना फ्रेश होईन चेहरा.
त्या त्या परपंचाचं वाटोळ केलं त्या पाटलाने त्याने. धर धर वाईट वाईट पाणी घे पाणी. चल हळूच हळूच पडशील. चल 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 त्या पाटलाच्या आणि त्या सर.
दगड्या मला सोड, नाही तर तुझ्या डोक्यात दोंडाच घालीन.
हा ए अरे लका नका, चल लका.
अरे मला नाही काय झालं बाबा.
ए पप्पू पप्पू शेठ, सोडा सोडा सोडा.
सोड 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 सोड.
ऐका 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 ऐका
अयो मला सावरा. अयो
ऐका ऐका.
येडे ऐकत नाही एवढं कशाला प्यायची?
अहो याला पाटलाचं आणि त्या सरपंचाचं पैसे झाले जास्त. दे सोडून, दे सोडून.
त्याच्यामुळे
चला चला.
गडी पडन.
अहो चला, उद्या ह्याची म्हातारी आपल्या नावानं कडक खाईल.
कोणाला म्हणतोय पडा?
ह्याची म्हातारी आपल्या नावानं कडक खाईल हरेच्या. चला तुम्ही, हो चला पप्पू शेठ, चला तुम्ही, चला.
कुठं गेले?
अय्यो रेल्वे आले की मी इथं थांबवून त्याचे भविष्य बघतो की हो आता. अय्यो पण म्हणजे पोपट गेला. हा कोंबडीच्या पिलावर मी काम करतो बघा आई, याच्यावरती सगळी दुनिया बोलवून टाकतो मी. हा अरे वरडू नको, गप गप गप. अय्यो रेल्वेचा टाइम झाला की रे, अजून कसे रेल्वे आली नाही रे. ए गप रे, वरडू नकोच. नाही काय करायचंय आता, कधी येते रेल्वे?
ए पोपटवाल्या, रस्त्यात काय बसलाय?
ए ए अरे इथं रेल्वे येते, माझे धंदा. ए, अरे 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 पडू नको, ओट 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 इथं बस.
ए आडवं बोलायचं नाही. त्यात काय
अरे कोंबडीचं पिल्लू असतं रे, हे भविष्यवाणी बघतो ना मी.
कोंबडीचं पिल्लू? ए तुझ्या बापाने बघितलं होतं का कोंबडीच्या पिलाव बोल भविष्य? होय रे.
अरे पोपट नेला की रे पोलिसाने.
पोपट नाही, ते पिलू काढ. आणि ते ए ते पिलू काढ आणि मला कापून खायचंय रे.
पोपटच आहे माझा यो. ए अरे एवढीस कसं कातोच रे, बारीक बच्चा रे.
तुला लाका तुला
अरे अरे तुझं काय आहे बाबा, मारू नको रे. अरे अरे अयो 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 अरे
त्या मायला ह्याच्या
अयो अयो पोपट, अयो माझे पोपट, अयो या अयो रामप्पा, अयो अयो हरिया, अयो मारू.
लका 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 हरे अरे ती पोपटवाला मरल लका लका बाटली मारतो लका त्याला. ए, लका लका नको मारू लका, थांब. ए लका हरिया, ए लका हरिया, ए हरिया लका, ए, कशाला मारतो लका, ती जागा आलं लका. ए, हरिया, मारू लका त्याला. सरपंच सरपंच.
लगा लगा दगड्या कुठं चाललाय तू?
सरपंचाकडे काय ती हऱ्याने मारलं राव पोपटवाल्याला.
का
ती एकतर बिचारा गावात येऊन राहिलंय, त्याला मारलंय मांजोळी हऱ्याने.
आला का सरपंचाकडे जाऊन काय उपयोग आहे का?
मग आता कोणाकडे जायचं?
सरपंच कोकणात जाऊन राहिलाय त्या संगीच्या पायात आणि हरेच्या पायात तर.
राव राव राव, परत मिटवाय पाहिजे राव, लय मारलंय हऱ्याने राव.
पण पोपटवाल्याला कळायला पाहिजे की ते हरेच्या काय नादी लावायची गरज होती का?
आता ती त्याला कळलं नाही, आता त्याने मारलंय हऱ्याने एवढं मोठं, म्हणून मी निघालो होतो लगबगीनं सरपंचाकडे.
बरं झालं का दगडू तू माझ्याकडे?
बरं तुम्ही गाठ पडला सर पाटील राव, तुम्ही एवढं मिटवा राव, तेवढं काहीतरी करा.
चल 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 जाऊ आपण, चल.
हा चला बरं.
अयो अयो हरिया, अयो करू का मार रे, अयो कोण, अयो मारू नको, अयो अयो अरे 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 पिले घेऊन जा, माझा पिंजरा घेऊन जा, नाही तर काय बी घेऊन जा.
तुझा पिसाराच फुलावतो, मला पिलू देत नाही बरं.
अयो मारू नको रे, अरे अयो अरे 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 अयो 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 अरे अरे का मारतो मला? अयो अयो अरे
पाटील हो का?
अरे अरे लागलं काय?
अरे यार का मारतो का मारतो, काय झाले काय झाले?
अहो पाटील, अहो याने पोपट कापलाय.
अयो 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 पोपट नाही रे, अरे
पोपट कापला होय.
अरे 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 पोपट कापाय पा पावाची परवानगी आहे का रे?
हाय काय याच्या?
हा?
अहो पाटील,
हो का हो का हो का, यानं खरंच कापला हो याला.
अरे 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 कोंबडीचा पिल्लू कापला.
हाणा पाटील, हा पाटील
अयो
हा?
हाणा.
अजून दोन चार ठोक हाण ठोक
अयो अरे पोपट नाही रे.
अहो मी काय म्हणतोय, आपल्या देशात पोपट पाळाय बंदी, ह्या कातड्याने कापला.
हाण अजून हाण.
अयो अरे मार नको रे. अरे
हाणा हा हरिया.
अरे पोपट नाही मी कापला, अरे कोंबडीचा पिल्लू कापला.
मग घेतला
मग काय?
अयो
कुठे गेला?
चल ह्याला उचलून द्या फेकून गावाच्या बाहेर.
उठ.
चला
चल.
अयो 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 रामप्पा, अयो अरे अरे पटील, ओ पटील, अयो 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 अरे करे बाप.
अरे नाही हा उचलून आपटला पण चांगला.
एकदाच टेन्शन गेलं.
गेलं.
त्यो पोपटवाला कधी आपल्या शिवाच्या बाहेर जाईन ना हे पाटील, तेच मला झालत बघा, नाकी न वालत.
हा अरे तो लय भारी काम केलेलं का?
मग
अरे ती असली घाण बाहेर टाकली गावात ना, ती लय भारी काम केलं गाड्या तो.
अहो तुम्हाला सांगतो, माझ्या डोक्यातच बसला होता पोपटवाला पाटील. हा हा
अरे हर्या, पण लगा त्या पोपटवाल्याला आहे का नाही काळी जादू होती बरं का त्याला.
हा <laughs> अहो त्या काळ्या जादूचं आणि पांढऱ्या जादूचं तुम्ही सांगा मला पाटील, पोपटवाल्याच्या पिंजऱ्यात काय होतं? पिलू.
ते बी कोंबडीचं पिलू होतं वाटतं.
कोंबडीच होतं, पण त्याला हाकलून द्यायचा होता म्हणून मी तुम्हाला म्हणलं त्याला पोपट कापला, असं झालं.
असं आहे का? हा, पण तरी बरं झालं बाबा.
मग अहो ती नव्हता शहाणा माणूस, तुम्ही दिली हो त्या सरपंचानी अध्यक्षांनी, तुम्ही त्याला जागा दिली. हा, नाही तर कशाला आला असता त्यो?
बरोबर आहे,
हा, अहो लय घाण माणूस होता, चांगला नव्हता.
पण आम्हाला वळखायला जरा वेळ लागला.
आणि तुम्ही म्हणताय काळ्या जादूच, काय फरक पडणार आहे आपल्याला काळी जादू गोरी जादू? होय दगडू?
हे आपण तर दगडासारखा आहे, आपण त्याला भेटू होतो वय व.
हा <laughs>
म्हणजे तुमचा दोघाचा विश्वास नाही ह्याच्यावर.
हा हा हा
का
लगा बघा बर का,
अव कसली बी त्यानं काळी जादू करतोय, आपला विश्वास नाही त्याच्यावर.
अहो काळी जादू असू द्या, तांबडी असू द्या, हिरवी नाही तर पिवळी, आपल्या जादूचा ते परिणाम. अहो मला बी बंगलाची जादू जमती, पण म्या कधी दावली का?
काय सांग.
अहो माझ्या अंगात जी बारा माकडाचा खेळ आहे ना, त्या बारा माकडावर मी गाव चालवतो.
हम्म
हा, त्यामुळे आपल्याला जादू गा टोना करायची गरजच
खरं आहे, खरं आहे, मी बघितलंय, मी
होय
पडत नाही.
बघितलंय,
हा हा,
बर हरे, पण हे लक्षात ठेव बर का, पण त्या पोपटवाल्यापासून सावध राहायला पाहिजे गाड्या मला तर.
काय नाही सावध राहायचं नाही काय नाही. तुम्हाला सांगतो पाटील, तुम्ही मला अशी साथ द्या.
हम्म
तुम्ही जर अशी मला साथ दिली ना, जसा आज पोपटवाला गावाबाहेर तडीपार केला तशी त्या संगीला उद्या तडीपार करणार. असं एक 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 करत सगळं गाव साफ करायचं माझ्या डोक्यात आहे.
म्हणजे
आपण दोन चार जण सोडलो तर का नाही?
खरं आहे.
म्हणजे सगळी गावातली घाण तू बाहेर काढणार आहे.
काढायची सगळी.
हा म्हणजे
आयला बाहेर काम करताय बर का.
अहो हा अहो
सरपंच नाव घेईल आपलं आले, सरपंच नाव घेईल
दगड
सरपंच जर असं आलं ना तर सरपंच म्हणणार काय गावात सुखसुखाट आहे.
मग.
अहो आपण
दगडो तू पण हऱ्याला साथ दे बर का चांगली.
हा मी देणार की राव, मी
अहो
आणि ती आता म्हणलं का ना हऱ्या, तर संगीला पण अशीच बाहेर काढायची बघ.
कव्वा बी काढायची, शिवाच्या बाहेर टाकून द्यायची
अहो पाटील, तुमचा जर आमच्या डोक्यावर हात असला ना, अहो संगीत काय तो यल्ला सुद्धा बाहेर निघन.
शंभर टक्के.
हा
त्यो तर का नुसता खाऊन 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 नुसता ह्याचं खा त्याचं खा करून नुसता गबद्याच्या गबद्याच झालाय का.
अहो आता सरपंच जाऊन बसला कोकणात, आता तुम्ही पाटील गावचं, मग आम्ही आम्ही तुमच्या मागं पळायचं.
हा
तुम्ही अशी जर आम्हाला साथ दिली
आता सरपंच येस तर मलाच बघावं लागणार ना गावचा कारभार.
म्हणूनच की तुमचा आमच्या डोक्यावर हात राहू द्या.
अहो
अहो तुम्ही बिहूच नका, मी आहे तुमच्या दोघाच्या पाठीशी.
बस
मला काय म्हणायचं पाटील, गावातच जर माणूस नाही राहिलं तर आपण तिघच जर ह्या गावात राहिलो तर तुम्ही सांगा गावात किती शांतता नांदन नांदन का नाही?
हम्म हम्म हा अरे लय भारी.
अहो तुम्ही राजा आणि आम्ही दोघं प्रजा, असं आपलं गाव चालणार चालणार
परजा
आणि कुणाला काय बोलायची गरज नाही.
का नाही? हा हा कोणाला?
हरे य दगडे य
हा मग अहो
ये
लगेच
तमाशा जरी आणायचा झालं तर आपण तिघच गावचा तमाशा ठरवाय जाणार.
तिघच, आणि पुढं खुर्चीवर बसून आपण तिघांनीच बघायचा,
हा हा नाही
ठीक आहे जण.
कुणाचा कालवा नाही हलवा नाही,
नाही तिघांनी बी बघायचं आणि वेळ पडली तर आपण त्या तमाशात तिघांनी नाचायचं.
हो
नाचायचं कोणच नाही, गावातच
कोण बघाय आपल्याला, गावातच माणूस नाही.
आपण तिघच म्हणल्यावर कोणाला
माणूस नाही.
हा
ही घर आहे, हार्याचं घर आहे,
बघायचंय
खरं आहे का नाही?
गावात आहे का माणूस बघाया?
आयला खरंच आहे बरं का हऱ्या
हा त्याच्यामुळं
मग ना
दगडो, पण तू पण साथ दे बरं का हऱ्याला चांगले.
देतो देतो पाटील, तुमचा फक्त आमच्यावर आधार राहू द्या.
हा हो
चला चला जाऊ.
चला
पण पोपटवाल्याकडे सावध राहा बरं का.
हा त्याचं काय जादू तो ना, दगड्याने दगड आहे राव.
काय बेची गरज आहे.
अयो रामप्पा, अयो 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 अयो, कुठला पोपट बुद्धी सुचला रे. मी आता आजोबाच्या काळातला पुस्तक मधला तंत्रमंत्र यंत्र करून ह्यांना मी एक एकाला असं दाखवतो. अयो देव, बघतो आता एक एकाकडे कसं करायचं ते. अयो
पाटील, आता इथनं पुढं काय होणार आहे माहितीये का? पाटील बोल आणि हा कस
दल हल पाटील म्हणाल तस
अहो पोपटवालाच काय सगळी बाहेर काढू.
सगळे गाडू संगी बिगी सगळी.
हायला पाटील पोरग कस काय पळत येतोय? यार का
पोपटवाल्याने काळी जादू चालू केली.
चालू केली
म्हणलं होतं का नाही हर्या तुला? हा, हे पोपटवाला काहीतरी न- नाटक करणार आहे काळ्या
हायला.
माझं बी
जादू.
हो पाटील, मागचं तर सगळं अंकी खांदवायला लागलं.
माझं
अयो पाटील, ए पळा आपापल्या मार्गाने.
काहीतरी झालं राव पाटील, टोचायला लागलं पाटील. ए बाबा
ज्यांनी ज्यांनी मला मारलंय त्याची पाय वर कर रे. तू करशील करशील? हो ठीक आहे, ऐकतो माझं. अरे माझ्या आजोबाची जुनी काळी जादू मला सगळे माहिती आहे, मी शिकलेलो आहे. मला लय मारले की रे. अय्यो पाप, एक एकाला धावतो की रे मी हिसका. जसा तुला मारील तसा त्याला मार. काय हा एक काली भावली तू जादू चालू केली, तुझं ध्यान राहू दे की काय माझ्यावर. अय्यो पाटील काय, पाटील काय.
पाटील,
हर्या हर्या अयो हर्या अयो अयो हर्या अयो अयो
अयो अयो अयो
अयो. या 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 हरी भाऊ या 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 हरी भाऊ या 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 हरी भाऊ बसा.
आलो हा दगडो, अयो
टेका बुड बुड टाका. हा
पोपट वाल्याने लय बेकारी केली रे.
पोपट लय केलं व केलं
अयो दगडू,
भाऊ,
डा जादू टोना झाला का बंद?
जादू टोनाच केला वाटतंय
लय शेकलं का माझे मान बी राहिले नाही जागे.
लय. अव तुमची मान माझं बसायची जागा गेली बेकार.
आ अयो ओ आया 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 दगडू, आया पोपटवाला बेकार, लय बेकार.
अयो लय. अहो हरे भाऊ,
अयो
त्यानं केली तुमची बसायची जागा बेकार, लय बेकार पोपटवाला.
लय बेकार.
हरिभाऊ पाटील पाटील असेल कुठेतरी, त्याच्यात बी सोया खावल्या त्या खावल्या त्या.
पाटील कुठे आहे दगड? हा खवल्यात. आयो ए
पाटील पाटील कुठे गेला काय माहिती, लय उचलू उचलू टाकतोय वय ती.
दगड्या लका त्या पोपटवाल्याचा पहिला पाय धरून रे जागून
हाव नऊ हा चला चला त्याचं पाय धरू, चला चला.
अयो अयो चल अयो.
सावकार गेला, सगळं गेलं. चला राव पाया पडू.
ओ जिथलं नाही तिथलं काताड घालावलंय लका दगड्या त्यांनी. मी का नाही देतो का नाही, मी आईलाच नाव सांगणार आहे. अयो अयो पोपट कोंबडा अयो पिलू कुठे गेला दगडू? अयो लका स्वप्न होतं वय. अयो हाय ना सगळं जाग्यावर. हा अयो अय कसली असली बेकार स्वप्न पडतेत का. अयो हा दिवसा डावळे असले बेकार स्वप्न पडायला लागली. अयो जातो गाड्या घरी. हा हा लय शेकलं सापनात. I I I I I I I I ए दगड्या तू कस काय इथं?
अरे अरे ओ अरे अरे काय एवढा लांगडतोय?
ए अरे काय सांगायचंय बाबा दगड्या, सपनात झटका बसला र मला.
हा सपनात कसला झटका बसला?
अयो लय बेकार, सांगण्यासारखा स्वप्नच नव्हतं ते.
अरे ते सपना बिपना जाऊ दे, त्या पोपट कोंबडीचं पिलू आणलंय.
पोपटाचं नाव नको, पोपटा नको, कावळा नको, मी जातो.
अरे चल कोंबडीचं पिलू आणलंय, खसकाव चल.
पिलू ए नको मला नको, नाही बाबा मी जातून पावशेर बॉयलरचं कोंबडीचं मटण नाही नाही बाबा नाही.
हा अरे आणलंय चल. नग नग नाही चल. अरे चल का चल का.
लका पाहिल्यासारखं काय हिरेला मांस राहिलं नाहीत बाबा. काय दिसाड कालवण व्हायची लका.
अरे अरे गावात बिबट्या आलाय.
हा
अरे काय हसतोय?
<laughs> अरे हऱ्या म्हणजे वाघाची अवलाद, सिंहाची अवलाद आणि बिबट्याच बॅग घालतोय. अरे दगड्या ये बस रे बाळा.
नगला का लोक गळ्याने पट्ट्या घालून हिंडायला लागले ती.
अरे नको लका तू घाबरू, हऱ्यासारखा एवढा खतरनाक माणूस तुझ्या बरोबर असताना तू भीतोय काय?
बघला का बर का?
नको बघू तू बस.
नाही बसतोय स्वसाव.
अरे दगड्या तुला सांगतो, एक काळ असा होता, आमचं पूर्वज म्हणजे आमचा आजा, आजाचा बाप आणि त्याचा बाप.
हा हा हा
अरे तुला सांगतो दिवसा डावळ्या ऊसात म्हातार घुसलं ना हे डुकारच घेऊन बाहेर यायचं, असले आमचं पूर्वज होत.
हम्म हा अयो
मग तुला सांगतो ते हळूहळू हळूहळू प्रथा डोकरावनं माकडाव गेली, माकडावनं सिंहाव.
हा हा हा
तुला सांगतो माझा आजोबा ते काय म्हणतात लांडगा, लांडगा एकदा खांद्यावर टाकून आणलेला.
लांडगा अयो
तुला सांगतो म्या सोडलं रे एवढ्या ह्याच्यात, मी बी एखाद दिवशी बघ कसं असं ऊसात घुसणार की पलीकडे निघस्तोवर पाच सहा कोंबड्या हातात.
हा हा
असलं आपलं खतरनाक काम आहे.
कोंबड्या असल्या तर थांबतो बाबा, मला वाटतं बिबट्याचं बिया.
बिबट्या सुटल्याला लखार जमाना झाला. किती बिबट्या लखा तुला सांगतो. परवा दिवशी मी शेळ्याचा आराय गेलो, हे असा बिबट्या येऊन शेजारी बसला, मला तंबाखू मागितली.
हा बिबट्यानी.
मी म्हणलं देणार नाही, दोनच इड इथं, मला आत्ता एक लागन आणि दोन तासांनी कुठं आणू मी, अजिबात जमणार नाही म्हणलं.
हा तो बरोबर आहे.
तू आजचीन बिबट्या तुझ्या घरचा, मी जर चावलो ना म्हणलं तू नरड फाडचीन, पण मी चावल्याव धनुर्वाताचं इंजेक्शन घ्यावं लागतं, बेकार माणूस आहे आपण.
हा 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 होय. थांब मी पॅन्ट वर करतो.
<laughs> नाही मी तुला नाही चावणार बरं का.
नाही मी पळ रे, आला बिबट्या तर.
हे मी असताना बिबट्या बरं मी ती जाऊ दे मुद्दा.
हा हा
एक माझ्या डोक्यात आयडिया आहे, बिबट्याचं बी असं बी तसं बी सुटलंय, खरंय का नाही?
सुटलंय. हाय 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 अख्ख्या गावात चर्चा आहे.
सुटलंय का नाही? या गोष्टीचा घ्यायचा का फायदा?
काय करायचं म्हणतो नेमकं?
आपली संगी नाही वे, नासकी संगी, त्याच्या घरी जातो मी, हे अशी झडप हाणतो बिबट्याने हाणल्यागत, आणि तिच्या खुरवड्यातली कोंबडीच उपसून आणतो.
हा हा माहिती की. हा हा
करू ना party दोघ,
करायची कुठं?
करू कुठेतरी करू, रानात जाऊ मस्तपैकी. तुला सांगतो एक क्वार्टर घेऊ दोघात.
पण बिबट्या
तू बिबट्या बिबट्या म्हणू नको रे, बिबट्या म्हणजे वाघाची मावशी. नाही नाही वाघाची मावशी नाही, बिबट्या म्हणजे वाघाचा मामा लागणार.
पळायला यायचं नाही मला.
मावशी कशी रे, मावशी नाही.
आला बिला तर मला पळायचं नाही कोंबडीच्या वासानी.
ए बिबट्याला मी कोंबडी वाट वाटणीला येऊन देईन असं तुला वाटतंय?
दोघातच येईल ना?
हा दोघा दोघातच कोंबडी. तुला सांगतो संगीचं बी लय झालं या, बरेच दिवस झालं संगीच्या घरची मी बी चोरी केली नाही.
हम्म हा हा बर मला नग नग खायला येतो, मार खायला नको.
काय येतोय संग का रे? <laughs> मार खायला म्हणजे मी काय मार खाणार आहे?
नाही तसं नाही म्हणायचं मला, तसं नाही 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 नाही.
मी मी दबकत नाही, मी बेत नाही.
पण मी काय म्हणतोय, किती वेळ लागेल यायला?
हा येळ वय आलो एक दहा मिनिटात, थांबा रे तू पाराव बस गावाच्या, आलो जाऊन.
हम्म बर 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 बर.
ए हो.
म्हणजे चडीवर कोण राहतो बिबट्याच्या आधी पळाय.
या किती उशीर झालाय कामाला एकतर. हा तो मालक बोंबलातच आहे माझ्या नावानं, अख्खं गाव तर ओरडतच आहे माझ्या नावानं. आले का बायानू? वेळा राहिला, काय डोकं तर आहे माझं.
संगीता बाई इकडे घराला कुठे गेली काय माहिती, कामालाच गेली असेल. अरे अरे काय करतोय तू?
अहो का हो मॅडम?
काय करतोय इथं?
अहो काय नाही, ते मी वाटणं चाललेलो, ते पाय कोंबडीचा कशात गुतल्यागत मला वाटलं, जाणवलं, ते म्हणलं काढाव.
काढला का मग?
हो काढला की झालं.
संगीता कुठे गेली?
अहो ते काय माहिती वहिनी कामावर गेले असते मगाशी.
तुला बघितलं तर बोंबलल तुझ्या नावाने इथं तू एकटाच आहे.
नाही नाही मला काय, मी कशाला कोंबड्यांचे, मी आपलं हिरबळ कोंबडी उन्हातानाचे मरण म्हणलं पाय गुतलेला असल्यावर म्हणून हे काय निघालोच मी आता.
बघ बाबा, नाहीतर तिला कोणी सांगितलं तर ती तुझ्या नावानं वरडायची.
नाही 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 काय हे काय चाललोच मी.
चल जाऊ का मी?
हो हो. हे दगड्या कुठे
हा हाय की हाय माग.
चल ठेव. हा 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 अरे कोंबडे कुठे?
अरे देव दमला कोंबडे पाटीच पाटीच कापले.
हा हा कापले का? आण बोकड्या टाकून आण खवा.
हा
हा हा हा हा
एकच कोंबडी आहे बर, दोन्ही किलोची आहे बाबा. माचीस माचीस टोपी. हळू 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 हळू.
हा
आई ग आई ग, कुठं आलो बरं? इथंच आहे काय की? अरे ओ ए अरे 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 ओ
दगडू लका सकाळ झाली काय?
थांब बघू दे. उजडलेच वाटायला लागले बाबा.
लका तांबड फुटाय किर लागलं.
मग काय तर
हे लका पण party मात्र एक नंबर झाली. कुठे माझी टोपी?
एक नंबर. माझी चप्पल चप्पल माझी.
आ चप्पल वय चप्पल काय तिथं पडली लका डोसलेली तो अभि खंडीवरण मी अभि पण कस काय
हा हाय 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 घायचे बाई. थांब बघू दे.
तंबाखू देऊ वय.
हे मल डबल डबल मळ आयला डागड्या party मात्र जोरात झाली बाबा, टेन्शनच नाही.
एक नंबर.
तुला सांगतो आज बी झडप हाणू बिबट्याच्या नावाखाली कोणाची तर कोंबडी उडवूच आपण.
हानो ओढ.
मळ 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 डबल मळ. मला संडासला जाऊन यावं लागेल बाबा.
अरे चुना
चुना
आहे का?
हाय बाबा, हाय चुना
राहू दे, हाय माझ्याकडे, असू दे असू दे.
हाय होय.
डबल घेतली हो.
डबल घे होय र.
हा हा
party कराय माझ्याच अशी वेगळी कार दागड्या.
माझ्या माझ्या रानातली माझ्या हिरीचं काटवण
हा बघू बायच.
डबल घेतली होती.
तुला सांगतो नाऱ्याला मी नेहमी म्हणत असतो असल्या चोऱ्या म्याऱ्या केलेल्या चांगल्या कधी बी.
हा मग काय वाटभर खायला मिळतंय.
काय होतं हाय का कुठं पोटभर तुला सांगतो खुंदलंच तर वर हाणलं का नाही काय, आणि ह्या कानाची त्या कानाला कळलं नाही, खरं आहे का नाही?
कोणाची हांजी हांजी नाही, कोणाला नाही. हं बिबटेच्या नावाखाली हाणलं आपण.
त्याच्यामुळं बिबट्याच्या नावाखाली आणलं का.
अरे ला काही बायकोन पळती रे.
वय दगड्या, अरे ते तर संगी या म्हणजे संगीच्या कोंबडीचं कळलं का काय?
हो थांब, कळलं का काय?
होय होय, तुझा तिकडं मी जातो इकडं बाबा.
अयो होय होय
अयो
अरे किरडीवाल्या, अरे थांब की, कुठं पळवतोय मला?
पळय.
अयो अयो, मुर्दा आता हे तो आता कुठं गायब झाला? हो का? अरे अरे अरे, कुठं माझं कोंबड्या कोंबड्या चोरतोय रे भाड्या. ए? अरे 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 कोंबडी चोरतोय रे माझी.
वहिनी
हा तुला काय माझंच घर दिसलं होतं काय कोंबडी चोरायला? अरे मला पळवतोय की मला साडीनं पळाय येईना एकतर. हा ये इकडं, इकडे ये तू बरं, इकडे बरं. अरे तुझ्या मोडदा बसावला तुझा किरडीवाल्या. हा अरे अरे थांब, अरे थांब. अरे मला पळाय येईना, मला पळवतोय, मला पळवतोय. ये इकडं, ये इकडं.
अयो एवढी बार सोडा की तुम्हाला दहा कोंबड्या देतो एका कोंबडीच्या बदल्यात.
हा इकडे ये तू, तू इकडे ये बरं. तुझे चमडच लोळवते आता. इकडे ये तू, ये पहिला, ये ये पुढं, ये पुढं, पुढे ये, पुढं ये पुढं.
अयो अयो
अरे हा ए मुर्दे, या टोन दाखवतोय मला, या टोन दाखवतोय. अरे किरडीवाल्या, अरे थांब थांब थांब. हा थांब. या टोन दाखवतोय. हा? हा, आता कसं आता कसं उलटला? हा?
कर अहो अध्यक्ष
कर. हा?
किती कोंबड्या नाही
हा अयो
अहो, किती कोंबड्या नाही लका
कोणाच्या?
ए, माझ्या कोंबड्या नेतोय.
मागितल्या असत्या तर अशा दिल्या असत्या.
हा
चोरून चोरून चोरून
चापटा, चापटा, चापटा.
हा अहो तुमच्या तुमच्या जजमेंट नाही.
चोरून.
अयो.
चल.
खोट खोट.
हा?